सासर म्हणजे दुसरं घर आणि सासरे म्हणजे दुसरे वडील. पण हेच सासरे जर आपल्या सुनेकडे विकृत नजरेने पाहू लागले तर, जर पतीनेही पत्नीची साथ सोडली आणि म्हणाला ते जे म्हणतात ते कर, तर एका स्त्रीच्या आयुष्याचं काय होतं? ही आहे आग्रा येथील अशा सुनेची एक सत्यकथा. ती आजही अनेक महिलांना हादरवून सोडेल. शमशाबाद येथे राहणाऱ्या पूजाचं लग्न 2019 मध्ये रोहित सोबत झालं. संपूर्ण कुटुंब आनंदात होतं. पूजा आनंदाने नवीन आयुष्य जगत होती. पण लग्नानंतर काही महिन्यातच तिच्या आयुष्याला अंधाराची सावली लागली. सासऱ्याच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. तो तिच्याशी जास्तच बोलू लागला. शब्द जणू गिळगिळीत होते. बाहेरची लोक तर डोळे फाडून पाहतात तुला. आपण घरचेच आहोत ना, काय हरकत आहे? सुरुवातीला पूजा घाबरली, दुर्लक्ष केलं, पण हे रोजच झालं. एक दिवस पूजा भरल्या डोळ्यांनी पतीकडे गेली. तुझे बाबा माझ्याशी अश्लील बोलतात. पण पती रोहित शांत होता आणि म्हणाला, ते जे सांगत आहेत ते कर. त्यांच्या भावना आहेत, तू त्यांना दुखवू नकोस. ती पतीकडून आधाराची अपेक्षा करत होती, पण त्याच्याकडून मिळाली ती फक्त अनास्था आणि विकृतीची साथ. जेव्हा पूजाने पतीचं म्हणणं मान्य केलं नाही, तेव्हा तिच्यावर शारीरिक आणि मानसिक अत्याचार सुरू झाले. कधी मारहाण, कधी उपेक्षा आणि दरम्यान सासऱ्याचं विकृत वागणं अजूनही बळावलं. एक दिवस पूजा सगळं सोडून माहेरी निघून गेली. तिच्या डोळ्यात राग होता, दुःख होतं, पण आत्मसन्मान होता. पण 2 दिवसानंतर सासरा तिच्या माहेरी पोचला. ती एकटी होती. तो पुढे आला आणि म्हणाला, माझ्यासोबत एक रात्र घालव, मी तुला 40,000 रुपये देईन. पूजा थक्क झाली, संतापली. यावेळी ती दुर्बल नव्हती. त्यावेळी पूजाने मोबाईलवर व्हिडिओ रेकॉर्ड केला, तसेच व्हॉट्सअप चॅट्स जिथे सासऱ्याने कबुली दिली होती ते तिने जतन केले होते. सर्व पुरावे घेऊन ती थेट पोलिसांकडे गेली. तिने सासऱ्यावर आणि पतीवर विनयभंग, धमकी आणि अत्याचाराचे गुन्हे दाखल केले. कोतवाली पोलीस स्टेशनने तात्काळ गुन्हा दाखल केला. सर्व पुरावे तपासात दिले गेले. पूजा अजूनही न्यायासाठी लढते, पण आता ती एकटी नाही. पण तोच विकृत निघाला तर सुनेनेही बळीचा बकरा बनू नये. पूजासारख्या महिलांनी आवाज उठवल्यामुळे समाज बदलतोय. तुम्ही काय कराल या प्रसंगी? आवाज उठवाल की गप्प बसाल? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.